हॅलो फ्युचर डॉक्टर, तुम्ही जसं काल बघितलं असेल, कर्नाटकने त्यांचं रजिस्ट्रेशन डेट अनाऊन्स केलेले आहेत. म्हणजे आत्तापर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांनी तिथे रजिस्ट्रेशन केलेले नाहीत त्या मुलांसाठी एक नवीन संधी उपलब्ध आहे. 7 तारखेला ते त्यांचं रजिस्ट्रेशन चालू करत आहेत. 7 ते 9 तारखेपर्यंत त्यांचं रजिस्ट्रेशन त्यांनी ठेवलेलं आहे. हे रजिस्ट्रेशन कोण करू शकतं? ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटकमध्ये MBBS, BMS, BHMS या 3 कोर्सेससाठी ॲप्लिकेशन द्यायचं असेल किंवा 100% त्यांना त्यांचं ॲडमिशन कर्नाटकमधून घ्यायचं असेल किंवा मग एक सेकंड ऑप्शन म्हणून तुम्ही महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त जर बघत असाल तर कर्नाटकचे रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकताय. आता कर्नाटकमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं तर त्याचा क्रायटेरिया काय आहे? ज्या विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरी असो किंवा मग SC असो, ST असो किंवा OBC असो, ज्या विद्यार्थ्यांना 162 मार्क आहेत असेच विद्यार्थी तिथे अप्लाय करू शकताय. तुम्ही आता इंस्टाग्राम किंवा फेसबुकला अशा बऱ्याच पोस्ट बघत असाल की कर्नाटकमध्ये कॅटेगरीमधून ॲडमिशन होतात, तर तसं काही होत नाही. तुम्हाला 162 मार्क असणं कंपल्सरी आहे. PCB जर तुमचा 12वीचा बघितला तर तो 50% असणं कंपल्सरी आहे. कॅटेगरीमधून जरी तुम्ही एलिजिबल असाल PCBला तरी तिथे चालत नाही, तुम्हाला 50% कंपल्सरीच आहेत आणि नीटला हे 162 मार्क असणं कंपल्सरी आहे. तर ह्याच जो क्रायटेरिया आहे तो तुम्ही लक्षात ठेवूनच तिथे रजिस्ट्रेशन करा. त्यानंतर जर तुम्हाला तिथे BMSला ॲडमिशन घ्यायचं असेल, तिथे कोटे असतात, म्हणजे एक 2.5 लाखाचा कोटा आहे, 4.5 आणि 6 असे 3 याच्यामध्ये तुम्हाला फीस भराव्या लागतात. जेवढ्या कमी फीस तेवढे तुम्हाला जास्त मार्क लागत असतात. तुम्हाला जर मार्क कमी असतील तर तुम्हाला पॅकेज जास्त तिथे पडत असतं. म्हणजे कमीत कमी 13 लाखापासून पॅकेजेस कर्नाटकमध्ये स्टार्ट होतात. ते मग डिपेंड आहे कुठल्या कॉलेजला घेतो याच्यावर. 25 लाखापर्यंत तुम्हाला तिथे पॅकेज पडू शकतो. ते म्हणजे तुमच्या मार्कांनुसारच ठरत असतं आणि कॉलेजनुसार. जेवढं चांगलं कॉलेज तुम्ही बघत असाल तेवढं पॅकेज तुम्हाला जास्त पडत असतं. पण मिनिमम तुम्हाला तिथे 13 लाखापर्यंत पॅकेज हे पडून जातं कर्नाटकसाठी. तर तुम्ही तो एक ऑप्शन ठेवू शकताय. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये आपली पॉसिबिलिटीज कमीच आहेत किंवा मग 350च्या आसपास ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत त्यांनी एक कर्नाटकचा ऑप्शन ठेवून द्या की जेणेकरून तुम्हाला रिपीटची वेळ नाही आली पाहिजे आणि तुमचं ॲडमिशन हे कन्फर्म झालं पाहिजे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना कन्फर्म ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा कर्नाटकमध्ये आता बऱ्याच फसवणूक पण होत असतात, तर कर्नाटकमध्ये डोनेशन हा पार्ट चालत नाही, हे आम्ही वारंवार सांगत असतो आमच्या व्हिडिओमध्ये. जे आहे ते तुमचं मेरिट बेसवर होत आहे. जिथे Counselling लावताय तुम्ही ती व्यवस्थित लावून घ्या. फक्त फॉर्म फिलिंग करून घेऊ नका कॅफेवर जाऊन, त्याच्यामध्ये पण भरपूर चुका होत असतात फॉर्म भरताना. जर तुमचा कॉज चुकला तर तुम्हाला बँगलोर या ठिकाणी जाऊन तुम्हाला सगळं ते चेंजेस करावे लागतात. म्हणून जिथे जिथे फॉर्म भरत असाल कॅफेवरून फॉर्म भरू नका. एक्सपर्ट जे असतात त्यांच्याकडून तुमची Counselling लावून घ्या. फसवणूक भरपूर होत असते, एवढं डोनेशन द्या तेवढं डोनेशन. डोनेशन हा प्रकार कर्नाटकमध्ये पण चालत नाही BMS या कोर्ससाठी. तर जर तुम्हाला कर्नाटकमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, व्यवस्थित Counselling लावून घ्या. कन्फर्म जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही आजच संपर्क साधा आणि तुमचं BMSचं ॲडमिशन तुम्ही तिथे कन्फर्म करू शकता.